दोन हजार तेवीस
म्हणजे पंधरा महिने झाले.
अडतीस. आणि पेराची लांबी बघा आणि वरचं उमेश शेठ पेर दावा द्यास नाही टोपान काढून. हा आता मग तेच म्हणलं मी, चाळीस नाही पंचेचाळीस सुद्धा आम्ही मोजलाय आत.
कोंब आहे, कोंब आलेला.
तर नमस्कार, मी आयडियल प्रतिनिधी प्रदीप कुंभार. आज आपण आलोय नेरले गावातील आमचे प्रगतशील शेतकरी महेश हनुमंतराव माने. आणि माने साहेबांचं सर्वसाधारणपणे सतरा ते अठरा एकर ऊसाचं क्षेत्र आहे. आता तुम्ही सगळ्यांनी ऊसाचा प्लॉट बघितला, मगाशी सुद्धा आपण एक प्लॉट बघितला, आता हा पण दुसरा प्लॉट आहे. सर्वसाधारणपणे दोन एकरचा हा प्लॉट आहे. तर आता या प्लॉटमध्ये तुम्ही ऊसाच्या कांड्यांची संख्या मोजली, तुम्ही सांगा कितीपर्यंत तुम्हाला संख्या मिळाली?
चाळीस ते चाळीसच्या वरती आहे बघा, चाळीस बेचाळीस.
हा, तर आपण सर्वसाधारणपणे एक चाळीस कांडे धरून चालू. आपल्याला या ऊसामध्ये या प्लॉटमध्ये सर्वसाधारणपणे पस्तीस छत्तीस पासून ते पंचेचाळीस शेहेचाळीस पर्यंत कांड्यांची संख्या आहे. तर सरासरी आपण चाळीस पकडून चालू. तर या प्लॉटला सर्वसाधारणपणे सुरुवातीपासून आपण या प्लॉटचं नियोजन आपल्याकडे आहे. आयडियल कंपनीच्या माध्यमातून यांना सगळं मार्गदर्शन केलं जातं. हे आमचे डीलर बंधू आहेत उमेश शेठ म्हणून. तर उमेश शेठ नेरले गावचे डीलर आहेत, आपल्या आयडियल कंपनीचे अधिकृत विक्रेते आहेत. सिद्धेश्वर कृषी सेवा केंद्र नेरले असं त्यांच्या फर्मचं नाव आहे आणि हे आपले शेतकरी बंधू आहेत. तर सांगायचं किंवा सांगायसाठी आपल्याला आनंद असा पद्धतीने होतोय की साहेबांचं क्षेत्र आणि शेतीविषयी निष्ठा ही अतिशय जोरदार आहे. साहेबांचे वडील सुद्धा शेतकरी होते आणि वडिलांच्याकडूनच बाळकडू त्यांना शेतीविषयी प्रेम असेल किंवा शेतीविषयी श्रद्धा म्हणा आणि शेतकऱ्यांविषयी त्यांच्या मनात कायम सद्भावना असते आणि त्यांचाच आदर्श घेऊन त्यांचे चिरंजीव मगाशी आपण बघितलं तर महेश माने म्हणून आहेत, तर ते सुद्धा तो आपला आजोबांपासून आलेला वारसा कंटिन्यू सातत्यानं पुढे चालवत येत नेत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं तुम्हाला आनंद असा होतो की वडिलाची आणि मुलाची उत्पादन काढण्यामध्ये ईर्ष्या या ठिकाणी आम्ही मी बघितली आहे, पहिल्यांदा अनुभव घेतलाय की आजपर्यंत मी एवढं प्लॉट व्हिजिट करतो तर त्या प्लॉटमध्ये कधी सुद्धा मला बघायला जे काही मिळालं नाही, तर ते म्हणजे वडिलाची आणि मुलाची ही शेतीचा ॲव्हरेज टनेज काढायसाठी आणि कुणाचा प्लॉट उजवा येईल कुणाचा प्लॉट डावा येईल हे बघायसाठी दोघांची चुरशी चाललेली असते. एकमेकाच्या ईर्ष्येनं दोघं जण या पिकामध्ये काम करत असतात.
आणि मला असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही की जर चांगल्या कामासाठी, चांगल्या उत्पादनासाठी तुम्ही जर ईर्ष्या केली आणि ती ईर्ष्या घरातल्या घरात केली तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्यातनं निष्पन्न होणार आहे. तर आता या प्लॉटला सर्वसाधारणपणे आपण सुरुवातीपासून बेसल डोसच्या माध्यमातून एन पी के असेल, एन पी के सोबत आपण cat mix एस असेल, एन एच फाईव्ह गोल्ड असेल, व्हॅम गोल्ड असेल, त्याच्याबरोबर आपण सिलिकॉनमध्ये कॅसिल नावानं, त्याचबरोबर I mix हे प्रोडक्ट त्यांना आपण एन पी के सोबत दिले. वेळोवेळी त्यांना आपण सुरुवातीच्या स्टेजपासून आळवण्या आणि रोगासाठी किंवा कीटकासाठी त्यांना फवारणी चांगल्या पद्धतीने दिल्यात, त्या त्यांनी सक्षम पद्धतीने केल्या. सगळ्यात महत्त्वाचं यांचं विशेष असं आहे की शेतीला मजूर वर्ग कमी वापरून शेती करायचं यांचं पहिलं धोरण आहे. कारण ते मगाशी सुद्धा बोलताना बोलले की होता होईल तेवढी शेती तुम्ही स्वतःच्या आपल्या घरच्यांच्या आधारानं किंवा घरातली माणसं राबून आणि आपल्या डोक्यानं जर केली तर शंभर टक्के यात तुम्हाला चांगल्या पद्धतीने यश मिळते. कारण कसं आहे, मजूर वर्गाच्या जीवावर जर शेती करायचं म्हटलं तर आता सध्याच्या घडीला हे काही शक्य नाही आणि यानं तुम्हाला काय होणार आहे, अडचणी निर्माण होणार आहेत भविष्यात आणि तुम्हाला हे उत्पादन म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी म्हणा याला पण भरपूर अडचणी येणार आहेत. तर ते स्वतः फवारणी असेल, रानाची मेहनत असेल, त्यांचे चिरंजीव पूर्ण क्षेत्राची या सतरा अठरा एकर क्षेत्राची पूर्ण मेहनत चिरंजीवाच्या हातात असते. परत फवारणी असेल, आळवणी असेल, ही सगळी कामं हे स्वतः करतात. लागवडीचं डोस सुद्धा हे स्वतः देतात. तणनाशक फवारणी असेल, तणाचं नियोजन असेल, एकात्मिक पद्धतीनं रोग व कीड व्यवस्थापन असेल, ह्या सगळ्या गोष्टी हे स्वतः वैयक्तिक करतात. आणि एकमेकाचं बघून आणि त्या त्या बघून त्याला आयडियलच्या मार्गदर्शनाची जोड ह्या सगळ्याचा एकात्मिक या ठिकाणी मिलन करून चांगल्या पद्धतीनं हा प्लॉट आपल्याला बघायला मिळतोय. आणि आता हा प्लॉट कारखान्याच्या स्टार्टिंगला म्हणजे कारखान्याचा बॉयलर पेटला, पहिल्या तोंडाला हा प्लॉट कटिंग होऊन जाईल. यातनं टनेज हे निघणार आहे, तुम्हाला काय सांगायची गरज नाही की यातून टनेज आपल्याला किती निघतं, कारण वर्षाला माने साहेब शंभर टन प्लस एकरी ॲव्हरेज घेत असतात. त्यांचं सर्वसाधारणपणे एकशे दहा टन, एकशे पंधरा टन, एकशे वीस टनापर्यंत ते मजल त्यांनी मारलेले आहेत आणि वर्षानुवर्षे ते या पद्धतीने ॲव्हरेज घेतात. एकाच वर्षी घेऊन ते काय कधी थांबलेले नाहीत. तर ह्यांचं हे काम सातत्यपूर्ण चांगल्या पद्धतीनं चालू आहे आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय आयडियल.